हाय, हॅलो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. बघा, आम्ही गावाकडे आलेलो आहे आणि आता मी माझ्या मम्मीच्या इथं चाललेली आहे. माझ्या मम्मीच्या इथे गणपती गौरी आहेत, त्यांच्यासाठी आम्ही चाललेलो आहे. बघा, किती छान वातावरण झालेलं आहे. पाऊस वगैरे चालू होता तर सर्व इकडे हिरवं हिरवं झालेलं आहे. शेत वगैरे आहे इकडे बघा. आणि परी बघा कशी बघते. परीला छान वाटत आहे गावाकडे. तिला गावाकडे राहायला खूप आवडते. परी बघा कशी गॉगल लावते. लाव परी गॉगल लाव. तिच्या पप्पाचा गॉगल लावत आहे, तिचा नाही लावत आहे. खुश आहे बघा ते. लाव बाळा गॉगल लाव. इकडे बघ, इकडे बघ. मी आता पेट्रोल वगैरे टाकायला थांबलो आहे. आता पेट्रोल वगैरे टाकून घेऊ आणि पुढचा प्रवास सुरू करू. आणि आता आम्ही समोर जायला निघालो. तर बाळापूर, मेकर, उंदरी वगैरे स्टॉप आहे आपला, जिकडे जाऊ शकतो आपण. गुरुकृपा फर्निचर. आता आम्ही वगैरे थोडा नाश्ता वगैरे करू. आम्ही नाश्ताच केला नव्हता घरून. नाश्ता वगैरे करू. या पण नाही, मी नाही खात. म्हणजे आमच्या कारभारामध्ये मुंगवडा आणलेला आहे.
खाना नहीं है. खाना नहीं है, खाना नहीं है.
आमच्या परीला कुरकुर वगैरे पाहिजे होती म्हणून रडत होती. तिच्या पप्पांनी तिला कुरकुर वगैरे घेतले, पण आमची परी मीठ खात आहे, कळतच नाही तिला काही. बघा मिस्टर आमच्या कारभारांनी मुंगवडा आणि हिरव्या चटणी बनवली. घरी पोहे बनवल्यावर त्यांनी खाल्ले नाही, मला आवडत नाही अशी नाटकं असतात यांची जास्तीची. आणि बाहेर येऊन हे बाकीचं खायला आवडते त्यांना.
आम्ही आंबे टाकले, नाश्ता वगैरे करून घेतला. मग नंतर आम्ही आमची भाजी वगैरे दिलेली आहे, भाजीच्या वगैरे इथं गेलो होतो, चहा पाणी वगैरे घेतलाय आणि समोर जायला निघालो, इथं जवळ चालू आहे. आणि नंतर आम्ही तिथून निघालेलो आहे आणि आम्हाला मध्येच थोडी नदी वगैरे लागले. नदीला बघू शकता पाऊस किती आलेला आहे, खूप पाऊस आलेला आहे या नदीला. बघा, मन नदी आहे ही. बघा किती किती पाऊस आलेला आहे. पावसामुळे नदी नाल्याला खूप पाऊस आलेला आहे. हे रोड एवढे खराब झालेले आहेत ना, खूप या रोडला धक्के वगैरे बसतात. रोड खराब झालेला आहे आणि पावसामुळे तर अजूनच खराब झालेले आहे. गाडी चालवायला खूप प्रॉब्लेम होत आहे. बघा, फायनली आम्ही आता आमच्या घरी पोहोचलेलो आहे. मम्मी इथं बघू शकता तुम्ही, असं घर आहे आमचं. ते आता गौरी वगैरे बसवायचं आहेत म्हणून त्यासाठी जागा वगैरे खाली केलेली आहे. इथं मकर वगैरे होणार आहे. आणि आमची छोटी परी झोपलेली आहे. आमचे कारभारी बघा, हे बघा झाडं किती छान आहेत आमच्या इकडे. छान झाडं आहेत, गुलाबाचं झाडं वगैरे. पेरूला पेरू पण खूप लागलेले आहेत. आता गुलाबाला वगैरे फुलं वगैरे नाही आहेत. बघू शकता तुम्ही किती छान छान झाडं आहेत. किचन आहे आमचं, गाईचं कोठं वगैरे आहे. असं आमचं घर आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.